गणपती बाप्पाच्या आगमनानंतर घराघरात एक वेगळीच उत्साहवर्धक परंपरा सुरू होते, ती म्हणजे गौराईचे आगमन. गौराईला गौरी किंवा महालक्ष्मी असेही म्हटले जाते. सौभाग्य, समृद्धी, संपन्नता आणि पवित्रतेचे प्रतीक मानली जाणारी गौराई गणपतीसोबत येते आणि घरात 3 दिवस राहते. या काळात तिची मनोभावे पूजा केली जाते. पूजा म्हटलं की नैवेद्य हा त्याचा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. देवतेला नैवेद्य अर्पण करणं म्हणजे आपली भावना, आपलं प्रेम आणि निसर्गातून मिळालेल्या अन्नाची कृतज्ञता व्यक्त करणं होय. आज आपण जाणून घेणार आहोत गौराईला कोणते नैवेद्य अर्पण करावे आणि प्रत्येक नैवेद्याचा काय अर्थ असतो. 1. पुरणपोळी. गौराईच्या नैवेद्यात पुरणपोळीला अग्रेसर स्थान आहे. गव्हाच्या पोळीमध्ये गोड कडधान्याचं सारण भरून बनवलेली पुरणपोळी समृद्धी आणि गोडीचं प्रतीक आहे. जसं पुरणपोळी गोड असते तसंच आपलं कुटुंबीय जीवनही गोड व्हावं अशी भावना भक्त व्यक्त करतात. या पदार्थामुळे घरातील वातावरणात सौहार्द आणि आनंद वाढतो असं मानलं जातं. 2. तांदळाची खीर किंवा शेवयांची खीर. खीर हा प्रसादातील अत्यंत महत्त्वाचा पदार्थ आहे. दूध, साखर, वेलची आणि तांदूळ किंवा शेवया वापरून बनवलेली खीर शुद्धता आणि समाधानाचं प्रतीक आहे. खिरीचा गोडवा गौराईला अर्पण केल्याने घरात सुख, शांती नांदते आणि आपले सर्व संकल्प पूर्ण होतात असा विश्वास आहे. 3. बेसन, रवा, नारळ लाडू. लाडू हे गोड पदार्थ गौराईच्या पूजेत अनिवार्य मानले जातात. महाराष्ट्रात अनेक प्रकारचे लाडू प्रचलित आहेत. बेसन लाडू, रव्याचे लाडू किंवा नारळाचे लाडू. प्रत्येक लाडूमागे वेगळी परंपरा आहे. लाडू म्हणजे एकत्र येण्याचं आणि ऐक्याचं प्रतीक. घरगुती बनवलेले लाडू आरोग्य, समृद्धी आणि दीर्घायुष्य देतात अशी श्रद्धा आहे. 4. कडबू गोडवडे. गौराईच्या नैवेद्यात कडबू किंवा गोडवडे खास महत्त्वाचे मानले जातात. या पदार्थांमागे गोडी आणि तृप्तीचा संदेश आहे. श्रावण आणि भाद्रपद महिन्यात अशा गोड पदार्थांना विशेष मान्यता आहे, कारण त्यांचा संबंध भरपूरतेशी आणि समाधानाशी जोडलेला आहे. 5. घावणे. घावणे हा तांदळाच्या पिठाचा किंवा भाताचा बनवलेला पदार्थ. पातळ पोळीसारखे दिसणारे हे घावणे शुद्धता आणि साधेपणाचं प्रतीक आहे. तांदूळ हा निसर्गाने दिलेला प्रमुख धान्य पदार्थ आहे आणि त्यामुळे गौराईच्या नैवेद्याला तांदळाचे पदार्थ अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. 6. दहीभात. दहीभात म्हणजे थंडावा, शांती आणि समाधान. दही हे सात्विक, शुद्ध आणि पचायला हलके अन्न असल्यामुळे गौराईच्या नैवेद्यामध्ये याचा समावेश केला जातो. दहीभात अर्पण केल्याने मन प्रसन्न होतं आणि जीवनात स्थैर्य येतं अशी श्रद्धा आहे. 7. फळं. गौराईला केळी, डाळिंब, द्राक्ष, सफरचंद यांसारखी फळं अर्पण केली जातात. फळं ही निसर्गाची शुद्ध देणगी आहेत. त्यामध्ये नैसर्गिक गोडवा आणि पोषण असतं. फळं अर्पण केल्याने आपण निसर्गाबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो आणि जीवनात आरोग्य व भरभराट लाभते. या 7 पदार्थांनी गौराईच्या नैवेद्याची थाळी पूर्ण होते. प्रत्येक पदार्थामागे एक गूढ संदेश आणि प्रतिकात्मकता आहे. गोडवा, समाधान, आरोग्य, समृद्धी आणि पवित्रता. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.